विषय: स्वामींचं नाव घेतो, पण खरंच काही करतो का? आपण रोज म्हणतो श्री स्वामी समर्थ. ते नाव आपल्या ओठांवर असतं, पण मनात, वागणुकीत आणि कृतीत असतं का? मंदिरात जातो, पण डोकं मोबाईलमध्ये असतं. स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहतो, पण मनात पुढच्या स्टेटसचा कॅप्शन चालू असतं. आपण भक्त आहोत की सरावलेले अभिनयकार? एक आजीबाई रोज नाम लिहितात. सकाळी उठून न चुकता, न थकता फक्त लिहितात श्री स्वामी समर्थ. ह्यांच्याकडून आपल्याला शिकता येईल. पैसे नाहीत, घर नाही, पण विश्वास आहे. हा मुलगा दिवसातून एकदा मंदिरात येतो आणि फक्त एवढंच म्हणतो, स्वामी तुम्हीच आहात माझं सगळं. मग ह्यांच्याकडून आपल्याला शिकता येईल. स्वामी काही मागत नाहीत, ना नारळ ना नैवेद्य, फक्त थोडं प्रेम आणि त्यांचं नाव. आणि जेव्हा संकट येतं तेव्हा ते नावच आपल्या पाठीशी उभं राहतं. स्वामी फक्त त्यालाच ओळखतात जो त्यांचं नाव घेण्यात स्वार्थ नव्हे तर श्रद्धा ठेवतो. कधी तुम्ही स्वतःला विचारलं का, स्वामींसाठी आपण शेवटचं काय केलं? चला, दुसरे काही नाही, हेच उदाहरण बघू. स्वामींच्या व्हिडिओला एक शेअर केला आहे का कधी? स्वामींच्या व्हिडिओवर एक कमेंट टाकली आहे का कधी? की स्वामींच्या चॅनलला एक सबस्क्राईब केले आहे का, तेही अजाणतेपणी? आणि आपण एखादा व्हिडिओ आवडला तरी फॉरवर्ड करताना भीती वाटते, लोक काय म्हणतील? पण लक्षात ठेवा, स्वामींचं नाव पसरवणं म्हणजे त्यांची सेवा आहे. जर खरंच स्वामीचे भक्त आहात तर आता वेळ आली आहे शब्दांवरून कृतीकडे जाण्याची. हा चॅनल SwamiNaamBank तुमचाच आहे. स्वामींचं नाम पसरवण्यासाठी हा एक दिव्य माध्यम आहे. जर तुमच्या मनात खरंच श्रद्धा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या सेवेमुळे आणखी कोणाचं आयुष्य बदलू द्या. कारण शेवटी स्वामींचं नाव घेतल्याशिवाय आपलं नाव कुठेच लागत नाही. जय जय श्री स्वामी समर्थ.